मी मुंबईला आली आहे आणि माझ्या मुलाला प्रॉमिस केल्याप्रमाणे मी त्याला नेहरू तारांगणला घेऊन चालली आहे. तर आम्ही घरातून निघालो आणि खारघरवरून आम्ही ट्रेन पकडून कुर्ल्याला गेलो, कुर्ल्यावरून दादरला गेलो आणि दादरवरून चर्चगेट ट्रेन पकडून महालक्ष्मीला उतरलो आणि तिथून टॅक्सी करून आम्ही नेहरू तारांगणला पोचलो. पण तिथे गेल्यानंतर बघितलं तर सगळे शो बुक झालेले होते. पण लकीली सहाचा एक्स्ट्रा शो त्यांनी ठेवला होता आणि त्याचे तिकीट्स आम्हाला मिळाले. One fifty rupees ticket charges आहेत तिथे. हा शो हिंदी, इंग्रजी आणि मराठी ह्या तिन्ही लँग्वेजमध्ये दाखवला जातो. तर तिथे पूर्ण प्लॅनेट्सची माहिती आपल्याला दिलेली आहे. जिथे शो होणार आहे तिथे फोटो किंवा पिक्चर्स काढायला अलाउड नाही आहेत. शो सुरू होण्याच्या अगोदर मी हा व्हिडिओ काढलेला आहे. शो बघताना आपण प्रत्यक्ष प्लॅनेटवर असलेल्याचा भास होतो आपल्याला. आपल्याला संपूर्ण माहिती दिली जाते तिथे आणि आपले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आपण त्यांना विचारू शकतो. तुमच्यापैकी कोणी कोणी नेहरू तारांगणला जाऊन हा शो बघितलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या मुलाला तर हा शो खूप आवडला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.